आपले नेते comrade बी व्यंकट, मराठवाड्याच्या श्रमिक चळवळीचे नेते comrade विजय गाभणे, आपल्या शेतमजूर युनियनचे नेते comrade मारुती खंदारे, comrade बळीराम बुंबे, आपले मित्र आणि किसान सभेचे आपले नेते comrade अजय बुरांडे, आपले मार्गदर्शक comrade दत्ता डाके, ज्यांचं खूप चांगलं भाषण आपण ऐकलं त्या comrade सरिता शर्मा, मंचावर उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ नेते नथुभाऊ साळवे, comrade प्रकाश चौधरी, मंचावरील सर्वच मान्यवर नेते comrade विनोद आहे, बाकी आपले सर्व मान्यवर नेते, पुढे सुद्धा वेगवेगळ्या संघटनांचे नेते उपस्थित आहेत. आपल्या भातृभावी संघटना किसान सभा आहे, एस एफ I आहे, डी वाय एफ I आहे, जनवादी महिला संघटना आहे, सी I T U आहे, आशा कर्मचाऱ्यांच्या काही नेते आणि प्रतिनिधी आलेले आहेत, शालेय पोषणचे नेते आलेले आहेत, त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. सर्व शेतकरी समुदाय, शेतमजूर समुदायातून आलेल्या माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आजची ही सभा अत्यंत संयमानं आणि उत्स्फूर्तपणाने आपण या ठिकाणी आलेला आहात. मी सर्वप्रथम आज जी प्रचंड रॅली आपण काढली, वाजत गाजत आपण या सभागृहामध्ये आलात आणि एक प्रकारे या शहराला सांगितलं की तुमचे व्यवहार चाललेले आहेत, तुमचं राजकारण तुमच्या जागेवर चाललेलं आहे, परंतु शेतमजूर म्हणून, शेतकरी म्हणून, श्रमिक जनता म्हणून आमच्या सुद्धा काही मागण्या आहेत. आज आपण हे अधिवेशन इथे घेतोय, ते एक जबरदस्त रॅली काढून आपला संदेश तुम्ही गावाला आणि संबंध महाराष्ट्राला दिला. त्या रॅलीत तुम्ही जे सर्वजण चाललात आणि ही रॅली यशस्वी करण्यासाठी ज्या दोन तीन जिल्ह्यामधून तुम्ही इथे आलात, विशेषतः आपल्या माजलगाव आणि परिसरामधून आलात, आपल्या सगळ्यांचं शेतमजूर युनियन, किसान सभा आणि या लाल बावट्याच्या सर्व संघटनांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो, तुमचं स्वागत करतो, तुमचा आभार व्यक्त करतो. बाबांनो आणि बहिणींनो, आपल्या मागण्या कोणत्या आहेत या आपण मागच्या दोन तीन भाषणांमधून जाणून घेतल्या. आपला जमिनीचा हक्क, गायरानेचा जमिनीचा प्रश्न आहे, घरकुलाचा प्रश्न आहे, वेतनाचा प्रश्न आहे, रोजगार हमीचा प्रश्न आहे, आपल्या लेकरा बाळांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी तुमच्या सर्वांच्या समोर ठेवले. आज या सभेमध्ये जसे शेतमजूर आलेले आहेत तसेच अनेक शेतकरी सुद्धा आलेले आहेत. मी तुमचं पत्रक पाहत होतो. आजच्या सभेच्या पत्रकामध्ये या सगळ्या मागण्यांच्या बरोबर तुम्ही आणखी एक चांगली मागणी केलेली आहे. तुम्ही म्हणालात की मजुरी आणि बाकी प्रश्नांबरोबरच आजच्या सभेमध्ये एक मागणी तुम्ही उद्धृत केली आणि ती आहे शेतकरी शेतमजुरांचं जे सगळं कर्ज आहे ते कर्ज या सरकारने माफ केलं पाहिजे, ही मागणी तुम्ही केलेली आहे. भावांनो आणि बहिणींनो, ही मागणी आपण केलीच, पण इतिहास काय आहे? निवडणुकीची सभा ज्यावेळी सगळ्या महाराष्ट्रात होत होती, हे लोक आपल्याकडे मतं मागायला येत होते, त्यावेळी या राज्याचे आजचे मुख्यमंत्री आहेत, त्या मुख्यमंत्र्यांचं नाव तुम्हा सगळ्यांना माहित आहे, देवेंद्र फडणवीस साहेब. त्यांनी सांगितलं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर काय करू, पहिलं काम करू, आम्ही सगळ्या शेतकरी शेतमजुरांचा सातबारा कोरा करू आणि संपूर्ण कर्जमाफी करू. म्हटले होते की नाही देवा भाऊ? म्हटलं होतं का नाही त्यांचं सरकार? म्हटले होते, पण सत्तेवर आले आणि ज्यावेळी आम्ही म्हणलो की आता करा कर्जमाफी, देवा भाऊ, अजित पवार आणि शिंदे साहेब खुर्ची मिळाली, मग गरज सरो आणि शेतकरी शेतमजूर मरो, कर्जमाफीच्या आश्वासनाचा त्यांना विसर पडला. अरे लबाडांनो, तुम्ही विसरले असाल, पण आम्ही जी महाराष्ट्राची जनता आहे ती विसरलेली नाही. कर्जमाफी जर केली नाही, चौका चौकामध्ये परत एक आंदोलन उभं राहील आणि तुमच्या नेत्यांना चौका चौकात कर्जमाफी करा यासाठी जाब विचारल्याशिवाय महाराष्ट्राची जनता राहणार नाही, याबद्दल खात्री बाळगा. हे आपण या सभेमध्ये सांगतोय. आपण आज कष्टाच्या घामासाठी सहाशे रुपये आमचं वेतन हे शेतमजुरीचं असलं पाहिजे ही मागणी केली. रास्त मागणी आहे, कारण आज जी महागाई आहे त्याच्यामध्ये सहाशे रुपयापेक्षा एक रुपया सुद्धा कमी घेणं आज आमच्या श्रमाच्या आणि घर चालवण्याच्यासाठी आम्हाला परवडत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला ज्यावेळी आपण सहाशे रुपयाची मागणी करू त्यावेळी आपल्यातले अनेक लोक हे शेतमजूर आहेत, तसेच शेतकरी सुद्धा आहेत. आपल्या रानात सोयाबीन उभा आहे, आपल्या रानात कापूस उभा आहे. मी माहिती घेतली, या परिसरामध्ये अनेक शेतकरी हे ऊस लावणारे शेतकरी आहेत. शेतमजुरीचा खर्च, शेतीमालाचा उत्पादन खर्च सरकारच्या धोरणामुळे आज जर आपण एका कागदावर लिहिला आणि दुसऱ्या बाजूला सोयाबीन विकल्यावर किती शिल्लक राहत आहे, कापूस विकल्यावर किती शिल्लक राहत आहे, ऊस गेल्यानंतर पेमेंट किती येत आहे, याचा हिशोब जुळवला तर आपल्या असं लक्षात येतं की आज या महागाईच्या जमान्यामध्ये शेतकऱ्याला सुद्धा शेती करणं परवडत नाही. हे वास्तव या देशाचं आणि महाराष्ट्राचं आहे. आणि म्हणून एकीकडे मजुरी मागत असताना उत्पादन खर्च नीट काढा आणि उत्पादन खर्चावर दीड पट हमी भाव हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, अशी घोषणा घ्या. ही सुद्धा मागणी आज आमच्या सभेमध्ये आम्हाला करायची आहे. हेच देवेंद्र फडणवीस, हेच नरेंद्र मोदी मतदान मागायला आले. काय म्हणाले? म्हणाले सोयाबीनला आम्ही किती रुपये देऊ म्हटले, किती रुपये देऊ? सहा हजार रुपये सोयाबीनला देऊ म्हटले. नंतर आले म्हटले सहा नाही सात हजार देऊ म्हटले. पण सोयाबीन जेव्हा निघालं आणि बाजारात घेऊन गेलो, अरे हमी भाव चार हजार दोनशे रुपये तेवढा सुद्धा आपल्या ऊस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मिळाला नाही. ते सोयाबीन ज्यावेळी शेतकरी घेऊन गेला, रांगेत उभा राहिला, तो सरकारी खरेदीत उभा राहिलेला शेतकरी हात हलवत परत आला, हे तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, एकीकडे शेतमजुरांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्या या जोडीनं आपल्याला एकत्र घ्याव्या लागणार आहे. एकत्र येऊन या सगळ्या लढ्यावर आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे. नरेंद्र मोदी काय म्हणाले होते सभेमध्ये? म्हणायचे नरेंद्र मोदी आणायचे कशासाठी? अच्छे दिन आणण्यासाठी आणायचे. आणि टीव्हीवर काय म्हणायचं हा भाऊ? काय म्हणायचं? हम मोदी जी को लाने वाले हैं और अच्छे दिन आने वाले हैं. अच्छे दिन म्हणजे चांगले दिन येणार. आणि हा भाऊ काय म्हणायचा? सत्तेवर आलो की आम्ही महाराष्ट्रात आणि देशात काय करणार म्हणला, आम्ही सगळ्या लोकांना घरं राहायला देणार, सगळ्या लोकांना घरं देणार. आम्ही म्हटलो बरं झालं, आमचा शेतमजूर, आमचा शेतकरी, आमचे गरीब लोक आज घरं मागतायत, घरकुलं मागतायत. याद्या आल्या, कुणाला मिळाले घरकुलं? गरीबाला मिळाले का हो? नाही. यादीत गरीबाचं नाव आलं का हो? नाही. ज्याच्याकडे घर बांधायला, घरकुल बांधायला जमीन नाही, जमिनीचा तुकडा नाही, त्याचं नाव घरकुलाच्या यादीत आलं का हो? नाही आलं. कुणाचं आलं? अरे जे त्याचे बगल बच्चे आहे, श्रीमंत आहे, जे त्याच्या मागे लोंढा घोळताय, त्या राजकीय नेत्यांच्या टिकोजींना घरकुलं मिळाले, पण माझ्या माय माऊल्यांना आणि गरीबाला अजूनही घरकुलं मिळालेले नाही आहे. आणि म्हणून आज आपण ती मागणी केली. मागायला गेलं घरकुल तर काय म्हणतात? सरिताताई मांडत होत्या, काय म्हणतात विजयराव? हे म्हणतात देणार घरकुल, देणार, यादीत नाव आलं तर देणार, पण कोणाला देणार? ज्याच्याकडे घर बांधायला जमीन आहे त्याला देणार. अरे जमीन असणारा गरीब आहेच रे, आहे ते सगळे भाऊ, पण ज्याच्याकडे घर बांधायला तलाची जमीन सुद्धा नाही तो ज्यादा गरीब आहे. एवढं साधं गणित देवा भाऊ आणि नरेंद्र भाऊ तुला जर कळत नसेल तर तू त्या खुर्चीवर बसण्याच्या लायकीचा नाही, हे या सभेमध्ये मला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून एकीकडे आपण किती आठ हजार रुपये मागतोय, आठ लाख रुपये मागतोय, ते दिलंच पाहिजे, पण ज्याच्याकडे घर बांधायला जमीन नाही त्याला घर बांधायला जमीन सुद्धा दिली पाहिजे. ही आपली शेतमजूर युनियन, किसान सभा आणि लाल बावट्याची मागणी आहे. भावांनो, जमिनीच्या मुद्द्याबद्दल आपले केंद्रीय नेते बोलत होते. जमीन पाहिजे. आपल्या लोकांनी गाव कुसाची गायरानाची जमीन ताब्यात घेतली, त्याच्यामध्ये झोपड्या काढल्या आणि त्याच्यामध्ये कोरडवाहू शेती करून पोट भरू लागले. काय पाहिलं परवा परवा आपण, मी होतो त्याचा साक्षीदार. याच बीड जिल्ह्यात, याच जवळपासच्या जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पांना या सगळ्या ज्या गायरानाच्या जमिनी आहेत परस्पर देवाभाऊनी देऊन टाकल्या. अरे जमीन आमच्या ताब्यात, त्या जमिनीवर घर आमच्या लेकरांचं, त्या जमिनीत शेती आमची गायरानाची आहे, ती नावावर करायची सोडून तू परस्पर ती काढून घेतो आणि कुणाला देतो? कंपनीला देतो. आणि कंपनी काय करणार तिथे? ते म्हटले सौर ऊर्जा तयार करणार. अरे तू सरकारची भूमिका घेतो आणि गरिबाची जमीन काढून घेतो. गाव गाड्यामध्ये आपण जे गायरान कसतो, तुमचं अभिनंदन आहे, तुमच्या जिल्ह्याचं अभिनंदन आहे. गायरानाच्या प्रश्नावर शेतमजूर युनियन भूमिका घेऊन रणांगणात उतरली. गायरानाच्या प्रश्नावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष भूमिका घेऊन रणांगणात उतरला आणि त्यांनी सांगितलं, आमच्या गायरानाच्या जमिनी काढून घ्यायला याल, ज्या ताकदीने याल त्याच गायरानाच्या जमिनीच्या कोपऱ्याला तुमच्या उंची एवढा खड्डा खणून तुम्हाला त्या खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका लाल बावट्याने घेतली आणि लाल बावटा ठामपणानं गायरान उत्पादक गायरानाच्या शेतकऱ्यांच्या मागे उभा राहिला. भावांनो आणि बहिणींनो, सभेत खूप लांब भाषण करता येणं शक्य आहे, परंतु आपल्याला वेळेची मर्यादा आहे आणि म्हणून आजच्या काही महत्वाच्या प्रश्नांवर आपण लढतोय. त्याचबरोबर जातीच्या प्रश्नावर आज राहकाळ माजवत आहे. गरीब जाती आहे, दलित जाती आहे, त्यांच्यावर अत्याचार करण्याचे उद्योग काही प्रवृत्ती करताय. हे सगळे प्रश्न घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. मला खात्री आहे की शेतकरी आणि शेतमजूर आणि ग्रामीण श्रमिक हे हातात हात घालून ही लढाई लढतील, हातात हात घालून पुढे जातील. आमच्या आशा भगिनी आल्या, अत्यंत कष्टानं आज आरोग्य सेवा त्या सांभाळताय, पण त्यांना पुरेसं मानधन मिळायला तयार नाही. आमच्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या, खिचडी शिजवणाऱ्या शालेय पोषण आहारच्या कर्मचारी आहेत, त्या आल्यात आपल्याला पाठिंबा द्यायला, त्यांची हजार रुपयाची वाढ सुद्धा मानधनाची हे सरकार करायला तयार नाही. आमचे बांधकाम कामगार आहे, योजनेचा लाभ आज मिळतोय पण त्यांना अजून घरकुल मिळायला तयार नाही. हे सगळे अंगणवाडी आहे, आशा आहे, शालेय पोषण आहे, ग्रामरोजगार सेवक आहे, हे सगळे ग्रामीण श्रमिक हे आपल्याला एकत्र करायचे. शेतकरी आहे जो karjmafi मागतोय, कामाचं दाम मागतोय, त्याला आपल्याला एकत्र करायचं आहे. आपला शेतमजूर जो मजुरीचं दाम मागतोय, रोजगार हमीचं काम मागतोय, या सगळ्यांना आपल्याला बरोबर करायचं आहे. आणि एकजुटीनं हा लाल बावटा या हरामखोरांच्या लबाडांच्या छातीवर जोरात फडकवायचा आहे. ही संकल्प करण्यासाठीची आजची वेळ आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने या अधिवेशनाला लाख लाख शुभेच्छा देतो. मला खात्री आहे की ही सगळी संघटना आपल्या सगळ्यांना एकत्र घेईल, या सबंध परिसरामध्ये जोरदार आगेकूच करेल, महाराष्ट्रात आगेकूच करेल आणि सगळ्या श्रमिकांची एकजूट लबाडांच्या, धनिकांच्या, कॉर्पोरेट कंपन्यांच्या विरोधात जो संघर्ष आपण करतोय त्याच्यामध्ये श्रमिकांची लढाई आपण पुढे घेऊन जाऊ. या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आश्वासन, अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून मी या ठिकाणी व्यक्त करतो. हा जिल्हा हा गंगाधर अप्पा बुरांडे आणि त्यांच्या सहकार्याने गावागावामध्ये लाल बावटा फडकवलेला हा जिल्हा आहे. आज मी ज्या सभागृहात उभा आहे हे सगळा परिसर comrade हमीद हुसेन ज्यांचे अनेक सहकारी आजही अस्तित्वात आहे, आमचे बाबासाहेब सरवटे ज्यांना मी पाहिलं त्यांच्या सगळ्या चळवळीचे साक्षीदार आपण सगळे आहे. या बाजूला आपले सगळे नेत्यांचे फोटो लावले. comrade कुमार शिराकर शिराळकर आहे, comrade लहानू पोम आहे, comrade साखरे आहे, comrade देशमुख आहे, comrade शेट्टी आहे, comrade प्रकाश आहे. हे सगळे आपले नेते ज्यांनी गावागावामध्ये हा सबंध लाल बावटा फडकत ठेवला. नव्या पिढीला मला आव्हान करायचं आहे की आता ती आपली जबाबदारी आहे. एक स्वप्न जे शोषण मुक्तीचं स्वप्न आहे, एक चांगला समाज निर्माण करण्याचं स्वप्न आहे. हो, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा, स्त्री मुक्तीची.
आणि जाती अंताची लढाई पुढे नेत समाजवादाचं जे स्वप्न, एक शोषणमुक्त समाजाचं स्वप्न जे या सगळ्या नेत्यांनी पाहिलं, त्याच्याकडे आपल्याला आगेकूच करायचे ते आपण कराल. एक चांगलं जग जे समाजवादी जग असू शकतं, हे भांडवली जग जे लचके तोडणार आहे, जातीवरून प्रतारित करणार आहे, गरीबाला मातीत गाडणार आहे, हे शोषणावर आधारित जग संपवून हे भांडवली साम्राज्यवादी जग त्याच्यात बदल करून समाजवादी जग जे तुमच्या आमचं स्वप्न आहे, हे लाल बावट्याचं स्वप्न आहे, हे या देशातल्या तरुणांचं आणि युवकांचं स्वप्न आहे, त्या समाजवादाकडे वाटचाल करण्याचं स्वप्न हे उरावर उराशी बाळगून आपण सगळे श्रमिक एकजुटीनं पुढे जाऊया. आपण ते जाल असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या अधिवेशनाला लाख लाख शुभेच्छा देतो. आम्ही सोबत आहोत हा विश्वास देऊन थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, lal salam.